तर नमस्कार मंडळींनो, kokani Mulaga vlogs YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर मंडळींनो, आज भात शेतीचो पहिलो दिवस, म्हणजे आज भात कापताव आम्ही. आजपासनं सुरुवात केला. भात पिकला कधीपासनाच, आज सुरुवात केला आणि मी आता खाली जाते वाप्या. ऊन येता, त्यामुळे काय दिसत नाही, अंधार येता व्हिडिओ. तर ह्या बघा, आमचं मंदिर, लिंगेश्वर मंदिर. मंदिराच्या पाठीमागे वापे असत. हे बघा, है ना, सरळ गेला काय मंदिराच्या पाठीमागे वापे. तर या बघा, भात पडला या वाप्यातला आणि तो आपलं सोनगड. तर ही बघा, ही आमची शेती सगळी. ही बघा. आणि आता मी वाप्यात इलय. रान तर भरपूरच आहे सर. आणि त्या मंदिर, मंदिराच्या पाठीमागेच बरोबर वापे असत. ही बघा, ही सर आडवा सुकत घातलेली आहेत. हे कोणचा तरी दुसऱ्यांचा वाटतं भात. तर ह्या बघा, अशा प्रकारे भात पिकला. हैसर भात कापतोय आमचा. हे बघा, आज भाताचो पहिलोच दिवस. हे बघा, सगळा भात पडला. आणि बघा, हे भात कापतात. ही बघा, ही आडवा सुकत घातलेली आहेत. आणि आता असा विळी, पण आमच्याकडे कोयती म्हणतात. हे बघा, अशा प्रकारे आडवा सुकत घालतात. सगळीच लोक कापतात ती बघा, तकडे हत, थंय हत, थंय असत. आणि ती बघा, ती म्हातारी, डोंगर दिसता.
ह्यो बघा, ह्यो बी कापता, तडे कर बी.
तर फायनली हो बघा, एक कोपरो कापून झालो. ही आडवा सुकत घातलेली आहे. एक कोपरो कापून झालो मस्तपैकी. पूर्णपणे भात पिकला. हे बघा एकदम. ती थंयसर कापतात भात. आता ह्यो कोपरो कापतला. तर मंडळीनू, 3:30 3:45 वाजता तुमचं स्वागत असा. आणि आज घराक इल्लो वापसून, भात कापला सकाळी आणि आता जातोय. पावसान तर पूर्ण काळोख केला ना, आता बांधूचा असतला. दोन वाफे सकाळी कापला, आता फक्त बांधून ठेवायचा रचून. हे बघा, पूर्ण पावसान काळोख केला ना. थांबा, हे बघा, पूर्ण पावसान काळोख केला ना. ढग पूर्ण सगळे काळे काळे. पडतलो वाटता पाऊस, बघूया पडता का नाही. आणि व्हिडिओ कितपत होता बघूया. तर आता मी जातोय. दुपारी व्हिडिओ करूक भेटलो ना, येताना, घराक येताना. तर बऱ्याच लोकांनी सुरुवात केली भात कापूक, आम्ही पण केला. तर बऱ्याचशा लोकांनी सुरुवात केल्यानी, पण ह्यो पाऊस काय जायत ना. पाऊस आता पूर्ण एकदम काळोख आणि सगळ्यांनी भाता कापल्यानी. धावपळ करून टाकता पूर्ण सगळं पाऊस ह्यो सगळ्यांचीच. आम्ही पण कापला, बघूया आता काय होता, आता येता काय नाही येत पाऊस. तिकडे तर पाठीमागे पूर्ण गडाच्या साईडली काळोख केलाय ना. बघूया काय होता, देवाक काळजी. भिजला तर भिजला. तर फायनली वाप्यात इलय आता. तर तो सरलो सुकवायचो आणि मे मध्ये नेतात तो. पण आता काय कोणची गुरात नाही, त्यामुळे सगळे विकतात. बघा पाठीमागे देवळाच्या पूर्णपणे आता तापाक लागला काय सुकतला. तर ही बघा शेती, पावसान काळोख केलाय ना. आता तर पूर्ण काळोखच केलाय, मग बट गाजता पण हा. तर या बघा ही ताडपत्री आणि ही आडवा सुकत घातलेली ती बांधतात थंयसर. हे बघा, ही पेंडी बघा अशी बांधतात, कारण ही मारताना हातात राहावक होई म्हणून येदी बांधतात. हे बघा, ती बघा, ती बांधता.
ती बघा, तकडे पण ती बांधतात. आज पाऊस असल्यामुळे मारीत नाही हा. तर आता या बांधताव आणि ताडपत्रे ठेवतला रचून ह्या सगळा भात आणि उद्या मारतला. मारून झाला काय कापतला बघूया. आताच मारणार असता पण ह्यो पावसान काळोख केला ना पूर्ण, म्हणून उद्यार गेला. खंय ठेवू हे पेंडी आई? पाटार ठेवू मग? चल मग. मग ताडपत्री घातली का या करूया. सकाळी ह्यो एक कापला, तो पण कापला. तडे आडवा टाकलेली आहे, सुकत घातलेली आहे. ह्याच्यातला आता बांधून झाला थोडासा, ह्या थोडा रावला. आता तिकडे पडलेला भात खाली. हे बघा, ही बघा बांधता, अशी पेंडी बांधतात.
बापयो. ही पाना गावतात आधी. कंटाळा नुसतं.
बघा, भात रचून ठेवला असा ताडपत्रे. आता बघा, थंय पण ठेवलेला, ह्या पण, ह्या आमचा. ह्या बघा, असा ठेवतात पाटसून. ह्या बघा, आता सगळा मोकळा झाला एकदम. दोन वाफे खाली झाले. अजून ते दोन आहेत थंयसर. हय एका आणि तरी पुढे दोन आहेत. पावसान पूर्ण ओपन केला ना आता. मगाशी एकदम काळोख केलेला आहे. हे कावळे येतात कारण त्यांका आता भात भेटता. आता पूर्ण असेच येत राहतले ते, त्यांका भात भेटता. उन्हात अवतार बघा कसो झालो एकदम, पूर्ण घामान भिजाक झाला, केस पण वाढले आहेत. ऊन लागता, गरम पण होता मळबाटीचा. तर अशा प्रकारे गावाकडली शेती असता, उन्हात काम करूचा लागता.
आणि तरव लावताना काय वाटत नाही, पण आता भात कापताना लय ह्या होता, ऊन सगळाच. आणि तरव लावताना काय पाऊस असता सगळं, म्हणून काय ना. आणि शेती पण आमका जवळ हा. या देवळाच्या पाठीमागे रस्तो आणि त्यांना गेला काय गेला घराकडे. हकडेच सगळा ऊन लागता, कारण हकडे झाड नाही हा. आणि तकडे खाली ती झाडा दिसतात, तकडे पूर्ण सावळी, थंयसर सगळी झाडा आत. आता पेंडी रचून ठेवला होते बघा, ते आता ढाकून ठेवतलाव आणि उद्या मारतलाव. एक वापो कापतलाव आणि मारतलाव. बघूया काय कितपत होता आता. अरे बघा, फायनली वर ताडपत्रीने घालून झाली. ही बघा, त्यांचा रावला आता ढाकूचा. आमचा झाला आता काम कंप्लीट. आता कापता व्हायचा जरासा, अजून काळोख पडाक नाही हा. बघा काय व्ह्यू दिसता पाठी मस्त. ह्यो एक झालो, ह्यो एक झालो आणि ह्यो अर्धो झालो. आणि आडवं आहे बघा, सुकत घातलेली आहे. आता घराक जाऊया. चला तर आता घराक जाऊया आणि व्हिडिओ हे स्टॉप करतोय, कारण आता घराक जायचं गत तेवढी एनर्जी रवली नाही माझ्यात. दमाक खूप झाला दिवसभर. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ रेग्युलर बघूक भेटतले. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.